नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी व माझ्यासोबत आपल्या घाटशेंद्राचे ग्रामपंचायत सदस्य अ, आलेखा पठाण, त्यानंतर आमच्या चिंचोली लिंबाजीचे प्रसिद्ध व्यापारी आवारे साहेब व सर्व मित्रमंडळी. तर आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असं की या बालखेड ते तलाववाडीचा जो पाच किलोमीटरचा रस्ता आहे, या रस्त्याने आम्ही कन्नडला जात असताना हा शॉर्टकट रस्ता आहे आणि या रस्त्याने बरेच परिसरातील लोक त्या ठिकाणी या रस्त्याने वापरतात. मग वाकी असो, नेपूर असो, घाटशेंद्रा असो, चिंचोली लिंबाजी असो, तर या रस्त्याने वापरत असताना हा पाच किलोमीटरचा रस्ता आणि मित्रांनो, या रस्त्याची मला वाटतं सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचा हा रस्ता केलेला आहे. अनेक वेळेस या रस्त्याच्या बातम्या सोशल मीडियावर, वृत्तपत्रात त्या ठिकाणी आलेल्या आहे, पण कोणीच याची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. आणि आता तीन वर्ष या रस्त्याला या ठिकाणी झालेलं आहे, पण गुडघ्या इतकेले खड्डे या ठिकाणी पडलेले आहे आणि अनेक जणांचा ॲक्सिडेंट या रस्त्याने या ठिकाणी होत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम विभागाला व इंजिनियरला व प्रतिनिधींना या ठिकाणी सांगू इच्छितो की आवाज तुमचं जाऊ दे पुढे. तर मी प्रतिनिधींना सांगू इच्छितो की या रस्त्याची तात्पुरती वाहना डागडुजी या ठिकाणी करण्यात यावी, अन्यथा आमच्या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने व चिंचोली परिसराच्या वतीने या रस्त्यासाठी बांधकाम विभागाच्या तर बांधकाम विभागाच्या विरुद्धात तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. मित्रांनो, मला खंत या ठिकाणी वाटते की आपल्या भारत देशाला लोकशाही असताना अ, बऱ्याच आता आपल्या या चिंचू या बालखेड्यावरून अनेक लोक या ठिकाणी वापरतात. मग प्रत्येक गावाचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य या रस्त्याने या ठिकाणी वापरतात. मग तुमचं कर्तव्य नाही का, जर हा रस्ता या ठिकाणी खराब होत असेल, या बालखेडच्या रस्त्याने जर लोकांचा ॲक्सिडेंट या ठिकाणी होत असेल, तर मग तुम्ही विरोध केव्हा करणार किंवा या अडचणी सा शासनापुढे केव्हा मांडणार? तुम्हाला नुसतं प्रतिनिधी, गावाचा सरपंच, ग्रामपंचायतचा सदस्य, जिल्हा परिषदचा सदस्य किंवा तालुक्याचे आमदार किंवा खासदार नुसतं तुम्हाला ध्वजारोहण करण्यासाठी, लोकांच्या भेटीगाठीसाठीच या ठिकाणी निवडून दिलेलं आहे का? लोकांना लोकांच्या अडचणी तुम्हाला शासनापुढे मांडता येत नाही का किंवा त्या अडचणी दूर या ठिकाणी करता येत नाही का? तर कुठेतरी मी या प्रतिनिधींचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आता मत म्हणजे राजकारणाचा टाईम या ठिकाणी झालेला आहे, राजकारणाचं बिगुल या ठिकाणी वा वाजलेलं आहे. तर मी मतदार बंधूंना या ठिकाणी विनंती करतो की जो आपल्या अडीअडचणीला धावून येईल, जो आपल्या सुखादुखाला, आपल्या ज्या समस्या रस्त्याच्या असो, पा- पाण्याच्या असो किंवा अनेक स्वच्छतेचा विषय असो, तर या ज्याही या आपल्या अडचणीसाठी जो मदतीला येईल त्याच्या त्यालाच आपण या ठिकाणी मतदान करावे. कारण पाहून आंधळं होणं आहे. अरे, किती दुःख मला या ठिकाणी वाटतं की गुडघ्यात गेले खड्डे, पण तुम्ही प्रतिनिधी असून या ठिकाणी या गोष्टी सरकारपासून किंवा बांधकाम विभागाकडे मांडत नाही, तर फार दूर दाखवून भाऊ, गड्डे बावर केवढे.
तुम्ही, मी आता वाईट बोलत होतो खरीकडे. तुम्हाला तुम्हाला का निवडून या लोकांनी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य का म्हशी बाजारासाठी निवडून दिलेलं आहे का? तुम्हाला जर गोरगरिबाच्या अडचणी, रस्त्याच्या अडचणी या ठिकाणी दिसत नसेल तर तुम्ही मला वाटतं प्रतिनिधीचा राजीनामे द्या, सरपंचाचा पदापासून तुम्ही राजीनामा द्या आणि म्हशी बाजारण्याचं काम या ठिकाणी करावे, कारण इथे खूप मोठमोठ्या म्हशी या बालखेड्यावरच्या, तर याच म्हशी बाजाराला तुम्ही या ठिकाणी यावं असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.